की महाज्योती संस्थेने पैसे अदा करूनही वीस प्रशिक्षणार्थी विमान उड्डाणाचे प्रशिक्षण दिले जात नसल्यामुळं नागपूर फ्लाइंग क्लबवर कारवाई करून विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण पूर्ण करण्याचा विषय आहे अध्यक्ष महोदय.
तुम्हाला देतो. काय point of point of information, point of
इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत महाज्योती संते संस्थेमार्फत राबविण्यात येत असलेल्या पायलट प्रशिक्षण योजनेअंतर्गत विमान उड्डाणाचे प्रशिक्षण सत्र एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झाले असून या सत्रातील विद्यार्थ्यांना नागपूर फ्लाइंग क्लबने आवश्यक असलेले दोनशे तासाचे पायलट प्रशिक्षण देण्यात आले नसल्याने विद्यार्थ्याचे भवितव्य धोक्यात येणे, सदर योजनेचे कंत्राट महाज्योतीद्वारे नागपूर क्लब यांना देण्यात येणे, याकरिता प्रति प्रशिक्षणार्थी तब्बल पंचवीस लाख रुपये प्रशिक्षण शुल्क महाज्योतीकडून फ्लाइंग क्लबला अदा करणे, प्रशिक्षणार्थींना दहा हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन दिले जात असणे, परंतु फ्लाइंग क्लबकडून पायलट प्रशिक्षणासाठी आवश्यक असलेले दोनशे तासाचे विमान उड्डाण प्रशिक्षण पूर्ण करून देण्यात आलेले नाही अध्यक्ष महोदय.
हे शेवटचं हे नाही, मग कुणालवार साहेबांना नाही द्यायचं का?
आणि दहा ते तीस तास प्रशिक्षण व्हायला पाहिजे ते सुद्धा अद्यापही सुरू झालेलं नाही. हा गंभीर विषय आहे. या संबंधी विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा शास-, शासनाचे मंत्री मागास व बहुजन कल्याण यांना लेखी पत्र दिलं आहे, तरीही अजूनपर्यंत त्यांना प्रशिक्षण सुरू करण्यात आलेलं नाही. करिता तातडीने कारवाई व्हावी म्हणून आपल्याला विनंती करतो.